लग्न करून आले तेव्हा मनात एक भीती होती, आईसारखं समजून मला घेईल का सासू माझी? घाबरलेली मी होते, थोड्या भांबावलेल्या तुम्हीही. घाबरलेली मी होते, थोड्या भांबावलेल्या तुम्हीही. अनोळखी जरी आपण दोघी, नाळ जोडली होती घराशी. कधी चिडून कधी रागावून, कधी चिडून कधी समजून संसाराची लय बांधली. आई होऊन कधी कधी माझ्यासाठी रात्र रात्र जागली. सासू म्हणतात सगळेजण कधी होत नाही आई. सासूला म्हणतात सगळेजण कधी होत नाही आई. माझ्यासाठी त्याच गुरु झाल्या माझ्या सासूबाई. भरल्या घरात तुमच्याशिवाय मनच लागत नाही. भरल्या घरात तुमच्याशिवाय मनच लागत नाही. सासूबाई तुमच्याविना घराला घरपण येत नाही. सासूबाई तुमच्याविना घराला घरपण येत नाही. अशा माझ्या लाडक्या सासूबाईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.